राजू भाऊची हळद, जेवण तर चालू झालेलं. आणि आपल्या माझ्या जागेवर बघा नवीन बेसवाला मागवला की दुःख. आणि इथे चर्चा झाली अशी कोण कोण चुकलं ह्याच्यावर चर्चा झाली. नंतर भावाने आपल्याला हातात चुम्मी घेतली सुंदर. आणि भावाची हेअरस्टाईल मला लय आवडली म्हणून व्हिडिओ घेतली. तिघं विचार करत होते माझं पण लग्न असं व्हायला पाहिजे. तिकडे एकदम कोपऱ्यात राजू भाऊ आहे आणि ते फुलाच्या वाट्यावरनं मारामारी चालू होते. राजूभाऊ, वहिनी आणि बॉईल केलेला तेरेनाममधला हिरो. आणि ह्याला हाकलवला कारण की राजूभाऊ आणि वहिनीचे स्वागत होणार आहे. वर सगळे मंडळी वरती नाचायला तयार आणि तेरेनामचा हिरोसोबत राजूभाऊ. आणि असा अँगल कोण घेऊ शकतं का? बेस एक, वाजवणारे दोन आणि आपले पालखीचे अध्यक्ष. आणि ह्या बोलला माझी बायको तिकडे आहे पण दिसत नाही. प्रत्येक खांब्यावर तिघ जण असतात, एक, दोन आणि तिसरा बॅनर आणि बाकीची टाकी माझीच आहे. हा बोलत होता मी गाणी विसरायला लागलो, त्याला बोलव जा लवकर. कसं बसं वाजवलं. हा तोच बँग आहे, बँगेरा बँग आहे. आणि ही टाकी बघून गप्पी. पाणीपुरी संपली तरी हा काउंटर जर उभा का होता? चायनीज आणि डाळ भातचं काय कॉम्बिनेशन अमन भाऊ खात. आणि ते दोन टीम, एक ह्याला गाड, एक त्याला गाड. आणि ते आतमध्ये राम लखन काय करत होते काय माहित. धन्यवाद.